या सगळ्या गोष्टी प्रचार सभेत मी बोलेन. आज कोल्हापुरामध्ये आदरणीय शाहू महाराजांची भेट घेतलेली आहे. तुम्हाला आणखीन काही सांगण्याची आवश्यकता नाही आणि मी महाराजांना तसं वचन दिलंय, प्रचाराला तर येणारच. माननीय शिवसेना प्रमुख होते मला वाटतं सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव साली, त्यानंतर आज मी इथे आलेलो आहे आणि यापुढे सुद्धा येत राहील. आज कोल्हापुरामध्ये आदरणीय शाहू महाराजांची भेट घेतलेली आहे. तुम्हाला आणखीन काही सांगण्याची आवश्यकता नाही. ठाकरे कुटुंबीय आणि छत्रपती शाहू महाराजांचे ऋणानुबंध हे माझ्या आजोबांपासून आहेत आणि मला आनंद आहे की याही पिढीमध्ये आणि पुढच्याही पिढीमध्ये ते असेच घनिष्ठ राहतील. आज महाविकास आघाडीतर्फे शाहू महाराजांची उमेदवारी जी जाहीर झालेली आहे, शिवसैनिक पूर्ण ताकदीने महाराजांना विजय केल्याशिवाय राहणार नाही, कारण हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न आहे, मराठी अस्मितेचा प्रश्न आहे. आणि मी महाराजांना तसं वचन दिलंय, प्रचाराला तर येणारच पण विजयाच्या सभेला पण येणार, नक्कीच येणार. आणि नुसतं एवढं बोलून नाही थांबलेलो, कारण मी माझाही स्वार्थ साधलेला आहेच. महाराजांकडनं पुढच्या संघर्षात जो आम्ही लढतोय, आपण सगळे लढतोय, त्याच्यासाठी विजय मिळावा म्हणून आशीर्वाद सुद्धा घेतलेला आहे. त्यांचे आशीर्वाद घेऊन मी पुढे निघतोय. याच्यात लपवून ठेवण्यासारखं काही नाही, जे काय ते आमचं जगजाहीर असतं. आज मला खरंच मनापासून आनंद वाटला. माननीय शिवसेना प्रमुख होते मला वाटतं सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव साली, त्यानंतर आज मी इथे आलेलो आहे आणि यापुढे सुद्धा येत राहील. या सगळ्या गोष्टी प्रचार सभेत मी बोलेन.
सांगलीच्या जागेचा साहेब, या ठिकाणी साहेब साहेब सांगलीच्या साहेब सांगलीच्या जागेसंदर्भात अजूनही सांगलीच्या जागे
चला, हा शाहू महाराज कोणाचे?
साहेब, सांगलीच्या जागेबद्दल अजूनही.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.